नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे कांद्याचे ताजे बाजारभाव आणि आवक यांची माहिती. चला तर मग सुरुवात करूया रामटेक या बाजार समितीपासून. बाजार समिती रामटेक, आवक वीस क्विंटल, किमान दर पंधराशे रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवळा, आवक आठ हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर पंधराशे तीस रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक अठरा हजार नऊशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे एक रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनमाड, आवक एकोणीसशे क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर चौदाशे नव्वद रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक तीन हजार सहाशे एकोणतीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण, आवक अठरा हजार तीनशे क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एकोणीसशे पाच रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिन्नर, आवक सोळाशे अकरा क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तेराशे शहाऐंशी रुपये, सरासरी दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मालेगाव मुंगशे, आवक चौदा हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर सोळाशे एकावन्न रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर अवतूळ, आवक सात हजार तीनशे सहा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर अठराशे दहा रुपये, सरासरी दर पंधराशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला अशाच रोजच्या ताज्या बाजारभावांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या भागातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.